Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण लिंबाचं प्रीमिक्स बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. हिवाळ्यामध्ये लिंबू खूप स्वस्त राहतात. जर का आपण लिंबाचं हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचं प्रीमिक्स बनवून ठेवलं तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाहिजे तेव्हा लिंबाच्या फ्लेवरचे सरबत आपण पिऊ शकतो. तर यासाठी मी ताजे लिंबू घेतलेले आहे. लिंबू बघू शकता अशा प्रकारे मस्त पिकलेले आणि छान पिवळे धम्म असे हे लिंबू आहे. लिंबू घेताना कधीही अगदी पातळ सालीचे लिंबू घ्यायचे. तर आता हे लिंबू आपण छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि या अशा आडव्या साईजमध्ये मी लिंबू कापून घेतलेला आहे. लिंबू कधीही उभा कापायचा नाही, आडवाच कापायचा. तर या लिंबूला मस्त रसरशीत हे लिंबू आहे, छान भरपूर असं हे लिंबाचं रस निघत आहे. लिंबू घेताना डागाचे लिंबू घ्यायचे नाही, अगदी ताजे लिंबूच घ्यायचे, म्हणजे त्या ताज्या लिंबूमध्ये भरपूर रस राहते. तर इथे मी सर्व लिंबाचे असे अशा प्रकारे रस करून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता या वाटीनी एक वाटी मी लिंबू लिंबाचा रस घेतलेला आहे. रस अगदी छान गाळून घेणार आहोत. तर इथे मी लिंब लिंबाचा रस गाळून घेतलेला आहे. यामध्ये बिया राहायला नको. तर इथे हे रस या ताटामध्ये मी टाकून देत आहे. तर एक वाटी लिंबाचं रस होतं, तर या इथे मी तीन वाट्या साखर टाकत आहे. र साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड वाटते ते त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू पण शकता. तर इथे मी एकास तीन हे प्रमाण घेतलेलं आहे साखरेचं. या वाटीनीच साखर घेतलेली आहे. ज्या वाटीनी लिंबाचं रस घेतलं त्याच वाटीनी साखरसुद्धा घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी चम्मचनी छान ही साखर पसरवून घेत आहे. उन्हाळ्यामध्ये हे प्रीमिक्स आपल्याला खूप फायदेशीर ठरते, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला लिंबू पैसे देऊनसुद्धा लिंबू मिळत नाही. जर का आपण हे असं आधीच प्रीमिक्स तयार करून ठेवलं तर पाहिजे तेव्हा आपल्याला मस्त सरबत करता येत करून पिता येते आणि छान लिंबाचा फ्लेवरचा आपल्याला सरबत अगदी एक मिनिटात बनवून तयार होतो. तर बघू शकता इथे मी या ताटामध्ये हे छान पसरवून घेतलेलं आहे. आता इथे एका ताटामध्येच खूप जास्त झालं, त्यामुळे मी दुसऱ्या ताटात सुद्धा हे टाकून देत आहे, कारण एका ताटामध्येच खूप जाड थर झालेला होता याचा. जर का आपण हे पातळ थर राहिलं तर लवकर वा-, वाळतं, त्यामुळे मी इथे दोन ताटामध्ये हे करून घेत आहे.
आणि साखर बिलकुल विरघळायला नको. साखरेचा आपल्याला पाक करायचा नाही, तर हे आतमध्ये घरामध्येच हे वाळवून घ्यायचं आहे. फॅनखाली, उन्हामध्ये अजिबात ठेवायचं नाही. उन्हात ठेवलं तर हे साखर पूर्ण पूर्णपणे विरघळून जाईल, त्यामुळे आपल्याला घरातच फॅनखाली आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी दोन ताटामध्ये हे टाकून दिलेलं आहे. ही साखर वाळायला कमीत कमी पाच दिवस लागतात. तर बघू शकता इथे दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे ही साखर अशी झालेली आहे, म्हणजे अगदी ताटाला चिपकून बसलेली आहे. तर अशा प्रकारे मी काढून घेत आहे. ही प्रोसेस दुसऱ्या दिवशीची आहे. दर सात तासांनी आपल्याला अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी ताटाला जर चिपकून राहते तर असं केलं आपण स्पॅच्युलानी तर हे छान पटकन निघते, नाहीतर ताटाला चिपकून राहते. तर हे करणं खूप जरुरी आहे. तर दररोज आपल्याला सात तासांनी आपल्याला हे स्पॅच्युलाच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता मी दुसऱ्या ताटाला सुद्धा अशा प्रकारेच करून घेत आहे. अगदी वेळात वेळ काढून आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला हे करायचं आहे. ज्या भागामध्ये खूप थंडी राहते तिथे साखर लवकर घट्ट होते आणि जिथे थोडं गरम वातावरण असलं तिथे लवकर होत नाही. तर थंडीवर सुद्धा हे डिपेंड करतं. तर आता बघू शकता इथे तिसऱ्या दिवशी मी हे तुम्हाला दाखवते आहे. बघू शकता हे तिसऱ्या दिवशी साखर साखर छान म्हणजे लिंबाचं पाणी साखरेमध्ये मध्ये पूर्ण शोषून घेतलेलं आहे आणि अगदी साखर छान कोरडी झालेली आहे. बघू शकता इथे मस्त साखरेचे गडे झालेले आहे. खडी साखरेसारखी ही साखर आपल्याला दिसत आहे. फॅनखालीच आपल्याला हे वाळवायचे आहे, ही गोष्ट अगदी लक्षात ठेवायची आहे. जर वातावरण थंड नसलं तर आपण बंद डब्यामध्ये जर फ्रीजमध्ये ठेवलं ते सुद्धा चालतं. तर बघू शकता इथे चौथ्या दिवशी मी ही साखर पूर्णपणे काढून घेतलेली आहे ताटातून आणि ही छान पूर्ण वाळून वाळलेली आहे. तर माझ्यासोबत सुद्धा ही साखर लवकर वाळत नव्हती, तर मी एक बंद डबा घेतला आणि तो डबा मी फ्रीजमध्ये ठेवला, तर एकदम कडक झाली ती साखर. आणि बघू शकता इथे अशी एकदम खडी साखरेसारखी ही साखर झालेली आहे. आता ही साखर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर बारीक करताना आपण मीठ किंवा काळं मीठ आणि आपलं पांढरं मीठ सोप पावडर, तुम्हाला जे काही टाकायचं ते तुम्ही इथे टाकू शकता. तर मी इथे नाही टाकलं. यासोबतच ही सा आपल्याला बाकी साहित्यसुद्धा हे बारीक झालं असतं, पण मी इथे साखर किंवा काळं मीठ इथे टाकलेलं नाही, मी ते नंतर टाकणार आहे. तर बघू शकता इथे साखर मस्त बारीक झालेली आहे, बघू शकता छान पावडर झालेला आहे. तर ही साखर आपल्याला बंद काचेच्या बॉटलमध्येच भरून ठेवायची आहे. या साखरे पिठी साखरेला पाणी अजिबात लागायला नको. तर हे वर्षभर तशीच राहते, फक्त काचेच्या बंद बॉटलमध्ये ठेवायचं आहे. स्टीलच्या डब्यामध्ये ठेवलं तर डब्याला छिद्र पडू शकतात, कारण लिंबू आहे त्यामध्ये, त्यामुळे काचेच्याच बॉटलमध्ये हे ठेवायचं आहे. तर आता बघू शकता या पा पिठी साखरेचा आपण म्हणजे या प्रीमिक्सचा आपण सरबत बनवू. तर मी इथे सरबत बनवत आहे. तर इथे मी ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी काळं मीठ आणि मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी सब्जा सीड्ससुद्धा टाकलेला आहे. सब्जा सीड्स टाकल्याने आपल्या सरबत खूप मस्त वाटते, त्यामुळे मी इथे सब्जा सीड्सचा वापर केलेला आहे. बघू शकता अगदी कमी वेळामध्ये हा सरबत बनून तयार होतो आणि असं होणार नाही की आता लिंबू नाही तर काय करायचं, तर आपल्याला बिलकुल दोन मिनिटामध्ये लिंबाच्या फ्लेवरचे सरबत बनून तयार होतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.